नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 24 जानेवारी वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 212, किमान दर 300, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. अमरावती आवक 168, किमान दर 320, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 591, किमान दर 200, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. नागपूर आवक 450, किमान दर 300, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 375 रुपये कॅरेट. पनवेल आवक 581, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 285, किमान दर 60, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 969, किमान दर 60, कमाल दर 401, सर्वसाधारण दर 281 रुपये कॅरेट.